जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती निघालेली आहे. अंगणवाडी भरती सेविका व मदतनीस असे दोन पद आहेत प्रत्येक अंगणवाडीमध्ये. गरजेनुसार ज्या ज्या ठिकाणी ज्या अंगणवाडीमध्ये सेविका किंवा मदतनीस अज असं पद खाली आहे तिथं गरज आहे, तसे ते पद त्या ठिकाणी भरलं जात आहे. आजवर आपण ज्या काही जिल्ह्याच्या अंगणवाडी भरती झालेल्या आहेत त्या जिल्ह्याची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आता आणखी काही जिल्ह्यांच्या अंगणवाडी भरती निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता अनेक जिल्हे आहेत. काही जिल्हे अंगणवाडी भरतीसाठी पाठीमागे राहिले होते, त्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तत्पूर्वी तुम्ही जर ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केला आहे का नाही, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अंगणवाडी भरती निघाली आहे की नाही, हे तुम्ही जाऊन तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी अंगणवाडी सेविका किंवा ग्रामपंचायत, त्यानंतर जिल्हा परिषद, महिला व बालविकास विभाग आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प ह्या कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करू शकता. शिवाय जर तुमच्या का जिल्ह्यामध्ये जी काय भरती झाली असेल त्या संदर्भातली पुढील अपडेट काय आहे, कोणती प्रक्रिया कशी आहे, म्हणजे अर्ज करण्याची, अर्ज सिलेक्शन, मार्कांची यादी, निवड यादी, अंतिम यादी, प्राथमिक यादी आणि नियुक्ती या संदर्भ संदर्भातली जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते तुम्ही त्याच ठिकाणी याच कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तर अशा पद्धतीने या संदर्भातले सर्व व्हिडिओसुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलमध्ये तुम सर्वांना दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहू शकताय. सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. अंगणवाडी भरती प्रक्रिया कशी आहे या संदर्भातली सुद्धा माहिती देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. सर्व सविस्तर, एकाही प्रश्नाचं उत्तर असं ठेवलेलं नाही. सर्व प्रश्नांची उत्तर, शंका कुशंका जे काय असतील ते ते सगळे सर्व आपण आपल्या प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आता काही जिल्ह्यामध्ये भरती निघालेली आहे अंगणवाडी भरती. तर ते असे दोन जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यामध्ये आता अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये कशी भरती प्रक्रिया आहे आता बघा, चार चार दोन हजार पंचवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस अशी अर्ज करण्याची त्याची प्रक्रिया आहे. त्यानंतर अर्ज करण्यात प्राप्त अर्जाची छाननी करून त्याची प्राथमिक यादी लावायची, यासाठी तेवीस चार दोन हजार पंचवीस ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीस असं टाईमटेबल आहे. त्यानंतर गुणवत्ता यादी पडताळणी समितीची मान्यता घेणे व परिशिष्ट मधील नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करणे. ती यादी नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्याची तारीख काय आहे, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पाच पंचवीस अशी तारीख आहे. त्यानंतर बघा आता पुढचा काय मुद्दा आहे, नोटीस बोर्डावरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांना हरकती घेण्यासाठी दहा दिवसांचा कालावधी आहे. म्हणजे तुम्हाला हरकत घेऊ शकता. त्यासाठी सहा तारखेपासून ते सहा मे ते वीस मे असा तुम्हाला दहा दिवसांचा कालावधी असणार आहे. इतक्या दिवसांचा तुम्हाला त्यासाठी कालावधी आहे. दहा ते बारा पंधरा दिवसाचा कालावधी आहे तुम्हाला हरकत घेण्यासाठी. तर महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अंगणवाडी भरती संदर्भात कोणत्या कोणत्या गोष्टीची हरकत घेऊ शकता, कोणी हरकत घ्यायची आणि कशी हरकत घ्यायची या संदर्भातली सर्व प्रश्न आपण ह्याची सर्व उत्तरे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. कृपया तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, या त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे की बाबा जी काय यादी आहे, अंतिम यादी आहे गुणावा गुणाची जागा भरावायची, त्याच्यामध्ये यादी प्रसिद्ध करायची आहे. नियुक्तीची यादी बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी ह्याची यादी लागणार आहे. तर बघा, ही भरती जी आहे ती धुळे जिल्ह्यासाठी भरती आहे. धुळे जिल्ह्यामध्ये भरती निघालेली आहे. याची अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली, व्हिडिओ आपण बनवलेला होता. त्याची अर्ज करण्याची प्रक्रिया आता या ठिकाणी बंद झालेली आहे. त्याची आता त्या संदर्भातली पुढील प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. ती कशी आहे, तेवीस चार दोन हजार पंचवीस ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीस अशा कालामध्ये ही कालावधीमध्ये ही भरती प्रक्रिया आहे. तर बघा, अंगणवाडी म धुळे महानगरपालिका अंगणवाडीमध्ये भरती प्रक्रिया आहे. त्या संदर्भातली जवळपास तिथे काही एकवीस जागा होत्या. एकवीस जागाच्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी वे त्यावेळेस दिलेली होती व्हिडिओ बनवून. तर बघा, या ठिकाणी इथं तेरा जागा आहेत आणि या ठिकाणी इथं अशा टोटल मिळून एकवीस जागा आहेत. तर बघा, आता कुठं कुठं किती जागा आहेत, तर धुळे महानगरपालिकेमध्ये ह्या एवढ्या जागा आहेत. या तुम्ही हा जी आर जो आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, एवढ्या जागा आहेत. या संदर्भातला जी आर तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. तर बघा, धुळे महानगरपालिकेच्या सगळ्या जागा भरल्या जाणार आहेत. तर त्या त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही अंगणवाडी आहेत विभागानुसार त्या अंगणवाड्यामध्ये मदतनीसांची जागा भरली जाणार आहे. मदतनीसांची जागा भरली जाणार आहे. या ज्या सगळ्या अंगणवाड्या आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकी एक एक मदतनीसाची जागा भरली जाणार आहे. अशा पद्धतीने ही भरती आहे. तर धुळे महानगरपालिकेमध्ये कुठे कुठे आहे बघा, तर आता एकशे अठरा काजी प्लॉट हमाल मापाडी वजाई रोड धुळे इथे एक जागा आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे बघा त्र्याऐंशी सत्तरवाडा वडजाई रोड धुळे, एकशे अडतीस मुस्लिम नगर आझादनगर धुळे, एकशे एकोणतीस हाजीनगर आझादनगर धुळे, एकशे सव्वीस फिरदौस नगर आझादनगर धुळे, एकोणनव्वद वडजाई रोड आझादनगर धुळे, सहा शिवाजीनगर, आठ नंदी रोड शिवाजीनगर, बारा मनोहर टाकीमागे शिवाजीनगर, एकशे दोन दिलदारनगर शिवाजीनगर, त्यानंतर एकशे सतरा ताशा गल्ली शिवाजीनगर, त्यानंतर सहा नं सहा अनवर नाला शिवाजीनगर आणि जिल्हा परिषद शाळा अवधान शिवा शाळा अवधान एक या ठिकाणी अशा प्रत्येकी एक एक जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर पुढच्या काय महानगरपालिका आहेत बघा, त्याच्यामध्ये पिंपरी आहे, पिंपरी, त्यानंतर जयशंकर कॉलनी विठ्ठल मंदिरजवळ मोहाडी, एकोणऐंशी हाटकरवाडी, ऐंशी चक्करबडी धुळे, पंच्याहत्तर नवजात नगर धुळे, एकशे वीस लीलाबाई चाळ चितोड रोड, त्यानंतर तेहतीस विटा भट्टी मांगदेवबाबा नगर आणि अडतीस लाला सरदार नगर पंचवटी रोड चौकी अशा या ठिकाणी प्रत्येकी एक एक जागा भरली जाणार आहे. शैक्षणिकच्या ह्या संदर्भातल्या अटी व शर्ती काय आहेत या संदर्भातली माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. बेसिक काय आहे, तुम्ही त्या तुमचं शिक्षण कमीत कमी बारा असणं ग बारावी असणं गरजेचं आहे. तुम्ही त्या ठिकाणचा रहिवासी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुमचं वयाची अट आटमध्ये तुम्ही बसलं पाहिजे, लहान कुटुंबाचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे आणि या ज्या काय जागा आहेत मराठी भाषेचं ज्ञान असणं तुम्हाला गरजेचं आहे. अशा बेसिक बेसिक अटी आहेत. त्यानंतर यासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. ही झाली धुळे जिल्ह्याची भरती प्रक्रिया. आता त्यानंतर बघा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा भरती निघालेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन विभागानुसार भरती आहे. लातूर जिल्ह्यामध्ये कसं आहे की लातूर शहर व महानगरपालिका याच्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रिया आहे आणि आणि त्यानंतर लातूर शहर व वगळता लातूर जिल्ह्यातील नगरपंचायत व नगर परिषद अशा ठिकाणी ही भरती प्रक्रिया आहे. या दोन ठिकाणी भरती प्रक्रिया आहे, दो भरती राबवली जात आहे. त्यानंतर बघा सुरुवातीला प्रथम आपण बघूया की अंगणवाडी भ मदतनीस या पदांची जाहिरात लातूर जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्धी देण्याबाबत असा त्यांनी जी आर काढलेला आहे. याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये जी काय भरती आहे त्याच्यामध्ये बघा ही भरती जी सुरू झालेली आहे लातूर शहर या कार्यालयाअंतर्गत महानगरपालिका नागरी विभागातील अंगणवाडी मदतनीस या मानधनी रिक्त पदाबाबतची ही भरती आहे महानगरपालिकेच्या संदर्भातली. याच्यामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. सतरा चार दोन हजार प पंचवीसपासून अर्ज भरणे सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन पाच दोन हजार पंचवीसपर्यंत दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आहे. हे कशासाठी? लातूर महानगरपालिका शहर व महानगरपालिका अंगणवाडीसाठी. त्यानंतर बघा आता लातूर जिल्हा म्हणजे लातूर जे शहर सोडून महानगरपालिका सोडून नगरपंचायत व नगर परिषद याच्यामध्ये सध्या याच्यासाठी अंगणवाडी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्याचा जी आरसुद्धा निघालेला आहे. याच्यामध्ये बघा याचा जी आर तुम्हाला Latur dot G O V dot in या वेबसाईटवरती पाहता येणार आहे. त्यानंतर तुम्ही या जिल्ह्याची काय यासाठी अंगणवाडी भरती प्रक्रियेची तारीख काय आहे तर सोळा चार दोन हजार पंचवीसपासून ते तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत या वेळेत तुम्ही अर्ज करू शकताय. म्हणजे अर्ज करण्याची ही तारीख आहे. म्हणजे नगर परिषद किंवा नगरपंचायत याच्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे किती तर तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत आणि महानगरपालिका या विभागातील अर्ज करण्याची शेवटची तारीख काय काय आहे? दोन पाच दोन हजार पंचवीस. अशा पद्धतीने या ठिकाणी ही अंगणवाडी भरती प्रक्रिया लातूरमध्ये राबवली जात आहे. त्याच्यामध्ये बघा, आता लातूरमध्ये जे काय जागा आहेत ह्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील नागरी प्रकल्प कार्यक्षेत्राचे नाव, त्याच्या अंतर्गत येणारे अंगणवाडी मदतनीसचं पदही भरले जाणार आहे. नगर परिषद निलंगा, नगरपंचायत देवणी, नगरपंचायत जळकोट, नगर परिषद अहमदपूर, नगरपंचायत शिरूर, नगर शिरूर अनंतपाळ, नगरपंचायत रेणापूर, एकूण अशी सहा पदं भरली जाणार आहेत. प्रत्येक ठिकाणी एक एक जागा भरली जाणार आहे. प्रत्येक या विभागामध्ये एक एक जागा भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता, अटी व नियम या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भातली सविस्तर माहिती मिळू शकेल. अर्ज कसा भरायचा, नियम अटी काय आहेत, कागदपत्रे कोणते जोडायची या संदर्भातली सर्व माहिती आपण यापूर्वीच्या चॅनल व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय आपल्या चॅनलवरती. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे तर परंतु तुमच्या जिल्ह्यातील ही भरती नसेल तर तुमच्या या धुळे किंवा लातूर जिल्ह्यातील मित्रापर्यंत, मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना या भरतीचा लाभ होईल. या संदर्भात तुमचे जे काही प्रश्न असतील, इतर जिल्ह्यातील तुम्ही असाल तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट करून सांगा. आपण तुमच्या प्रत्येक कमेंटला, प्रश्नाला अत आपण उत्तर देत आहोत आणि तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचे सर्व शंकेचे निरसन, शंकेचं समाधान आपण करत आहोत. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, भरती करा. पुढची सगळी प्रोसेस जे काय स्टेप बाय स्टेप असेल, जे काय वेळापत्रकानुसार कधी काय कोणता कार्यक्रम ला राबवला जाणार आहे, कोणते काय कोणते नियोजन असणार आहे, ते संदर्भात सविस्तर अपडेट आपण तुम्हाला देतच राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पाहिला पण लाईक केला नाही असं करू नये, त्यामुळे कृपया व्हिडिओ तुम्ही लाईक करा. लाईक करायचं व्हि व्हिडिओ तुम्ही विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.